दोंडाईचा येथील अहिंसा चौक या ठिकाणी मयुरा पारख पटेल शॉपीच्या संचालिका यांनी आगळा वेगळा उपक्रम राबवून गणेश मूर्तीची स्थापना केली आहे. अनेक भाविक भक्त दर्शनाचा लाभ घेत असून या मूर्तीचे वैशिष्ट्य म्हणजे आपल्या रोजच्या जीवनात वापरल्या जाणाऱ्या हळद, जायफळ, इलायची, लवंग, केसर, बदाम आणि सुंठ आणि इतर जडीबुटीचा वापर करून 100% आपल्या शरीराला लाभदायक, पर्यावरणाला अनुकूल अशी हुबेहूब मूर्तीची स्थापना केली असून या मूर्तीची विसर्जनाच्या दिवशी देखील मूर्तीचे दुधामध्ये विसर्जन करून त्याचे स्वास्थ्यवर्धक पेय बनवून लहान मुलांमध्ये प्रसाद म्हणून वितरित केला जाणार आहे. मागच्या वर्षी देखील अशाच सुंदर नामांकित कंपन्यांच्या चॉकलेटपासून गणेशाच्या मूर्तीची स्थापना केली होती. अशा नवनवीन संकल्पना दरवर्षी मयुरा सुमित पारख हे करत असतात. या वर्षीचा गणेशोत्सव स्वास्थ्य आणि पर्यावरणाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे, तरी गणेश भक्तांनी या दर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन मयुरा पारख पटेल शॉपीच्या संचालिका यांनी केले आहे. यावेळी मयुरा पारख म्हणाल्या की यासाठी मला माझे पती सुमित पारख, सासूबाई आणि मुले आणि स्टाफ यांनी सहकार्य केले आणि प्रोत्साहन दिले. परिसरातील मयुरा आणि पटेल केक शॉपी या ठिकाणी खूपच सुंदर श्री गणपतीची प्राकृतिक आणि स्वास्थ्यवर्धक अशी प्रतिमा स्थापन केली आहे. दोंडाईचा परिसरातील गणेश भक्तांची दर्शनासाठी मोठी गर्दी होत आहे.
नमस्कार, मी सौ मयुरा सुमित पारख. मयुरा अँड पटेल केक शॉपी हे माझं केक शॉपचं नाव आहे आणि इथे आम्ही खूप प्रकारचे केक बनवतो, कस्टमाइज सगळं बनवतो, पेस्ट्री, चोकोलावा असे बरेच काही वस्तू असतात. आमचं सँडविच कॅफे पण आहे. आणि यावर्षी आम्ही एक नवीन उपक्रम 2 वर्षापासून आम्ही एक नवीन उपक्रम राबवतो आहे की जी हे आजकाल फार प्लास्टर ऑफ पॅरिसच्या ज्या गणपती मूर्ती बसवल्या जातात, त्याच्या विसर्जनानंतर जे प्रदूषण होतं, नदीचं प्रदूषण होतं, ते काही याच्यापर्यंत आपण रोखू शकतो. या उद्देशाने मी चॉकलेटची गणपतीची मूर्ती साकारते आहे. लास्ट इयर आमचा चॉकलेट गणपती होता आणि यावर्षी जो आहे आमचा तो इम्युनिटी चॉकलेट गणपती आहे. त्याच्यामध्ये आम्ही विविध औषधी तत्व असलेले हळद, लवंग, केसर, बदाम, जायफळ, सुंठ अशा प्रकारच्या वस्तू टाकल्या आहेत, जेणेकरिता ते चॉकलेट गणपतीचं आम्ही दुधात विसर्जन करू आणि त्याचं जे हळदीचं दूध तयार होईल ते आम्ही अनाथ आणि गरजू मुलांना ते दूध आम्ही प्रसाद म्हणून देणार आहोत. ही एक आमची नवीन संकल्पना आहे. धन्यवाद.
प्रतिनिधी अख्तर शहा, NTV news Marathi, Dondaicha, Dhule.